Smart Ahmednagar News.
गोवंश हत्या पूर्णपणे रोखायची असेल तर गोवंश विक्रीवर सुद्धा बंदी आणावी. डॉक्टर परवेज अशरफी. नगर महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा लागू करून त्याची अंमलबजावणी करण्यात आली. जो व्यक्ती गोवंशीची वाहतूक करत असेल किंवा जनावरांची कत्तल करत असेल ते दोषी आहेत, त्यांच्यावर कारवाई होत असताना जागोजागी दिसत आहे. परंतु जो गाय व त्याचे वासरू विकत असेल मग तो कोणत्याही परिस्थितीत असो त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने गोवंश ही सर्रासपणे बाजारात विकली जाते. एकीकडे गोवंश हत्याबंदी कायद्याची अंमलबजावणी करायची व दुसरीकडे बाजारात विकण्यास प्रतिबंध नाही, याचा अर्थ की राज्यात गुटखाबंदी कायदा आहे परंतु त्याचे कंपनीला निर्यात करण्याची कोणतीही बंदी नाही. गोवंश हत्या पूर्णपणे रोखायची असेल तर गोवंश विक्रीवर सुद्धा बंदी आणावी लागेल. जर कायद्यात बदल करून गोवंश विकणाऱ्यांवर कायदेशीर कारवाईची तरतूद केली तर मग गाय आणि गोवंश विकणे बाजारात बंद होईल. त्यामुळे गोवंश हत्या शंभर टक्के थांबेल. यासाठी सरकारने पुढाकार घ्यावे, तसेच ही जनतेची इच्छा आहे. त्याचप्रमाणे जे जनावरे काही धार्मिक जातीवादी संघटनांमार्फत किंवा पोलीस प्रशासनामार्फत पकडले जातात त्यांना न्यायालयाच्या आदेशाने गोशाळा पाठवण्यात येते, परंतु या गोशाळेचे कोणत्याही प्रकारचे ऑडिट होत नसल्याचे दिसते. यामुळे गोशाळेत पाठवलेली जनावरे सुरक्षित आहे की नाही हा प्रश्न सामान्य जनतेला पडला आहे. कारण काही दिवसापूर्वी बीड जिल्ह्यातून जनावरे पकडून त्याला गोशाळेत पाठवण्यात आले होते. जेव्हा त्या व्यक्तीने न्यायालयाच्या आदेशातून गोशाळेतून आपली जनावरे सुटका करून घेण्यास गेला तेव्हा त्याला मोठा धक्का बसला. जे जनावरे त्याची पकडण्यात आली होती यापैकी एकही जनावर तेथे नव्हते. त्याऐवजी त्याला दुसरे जनावर गोशाळेतील लोकांना त्याला दिले. याचा अर्थ पकडलेले जनावरे कोणत्या ना कोणत्या मार्गाने गोशाळेतून गायब झाले किंवा गायब करण्यात आले. तसेच गोशाळेत जेव्हा सर्व सुविधा पुरवण्यात येते तर तिथे जनावरांचे मृत्यू होण्याचे कारण काय आणि मृत्यूचे प्रमाण किती? न्यायालयाचे आदेश झाल्यानंतर खरंच संबंधित व्यक्तीला त्याची पकडलेली जनावर दिले जाते का? त्याला दम देऊन दुसरे जनावर त्याच्या गळ्यात मारले जाते? दोन्ही विषय खूप महत्वाचे असून भारतातील बहुसंख्य नागरिकांच्या आस्थेशी जुडलेले आहे. यामुळे विषयाचा गांभीर्यपूर्वक विचार करून या कायद्यात बदल घडून दोषींवर कारवाई करावी. जर गोवंशाची विक्रीच केली नाही तर कोणीही वाहतूक करणार नाही आणि कोणीही कत्तल करणार नाही असे आमचे ठाम मत आहे, असे एमआयएमचे अहमदनगर जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांनी निवेदनाद्वारे मुख्यमंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार, अल्पसंख्याक आयोग, पोलीस महासंचालक, महाराष्ट्र शासन, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, पालकमंत्री अहमदनगर यांना केली आहे.